हाय एव्हरीवन, जसं की मी लास्ट व्हिडिओ म्हणाले की आपण आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये लालबागच्या राजाच्या दर्शनाला. तर तसंच आम्ही दुपारी मस्त झोप वगैरे काढून ना संध्याकाळच्या वेळी निघालो होतो लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी. आणि लिटरली घरातून बाहेर येताच म्हणजे बस स्टॉपपर्यंत येताच इतका जोरात पाऊस आला ना की जावं की नाही जावं असा प्रश्न होता. पण एकदा ठरवलं की जायचं आहे म्हणजे जायचं आहे. आम्ही असं एका छत्रीत एवढे जण उभे होतो, आम्ही चौघे आणि दोन मुलं असे 6 जण एका छत्रीत होतो. फायनली जे आहे आम्हाला बस मिळालेली, कारण आमच्या घरापासून ना बसने जाणं जास्त सोयीस्कर होतं. आणि हा जो आहे मिरवणुकीचा दिवस आहे आणि इतकी गर्दी, आता प्रचंड गर्दी, मुंबई म्हटल्यानंतर मिरवणुकीच्या दिवशी प्रचंड गर्दी असणार. आणि असं गणपती बघितल्याशिवाय प्रत्युषचं काय मन भरत नाही. त्याच्यानंतर त्यांना ती मलाई खायची होती, ती घेऊन दिली. आणि फायनली आम्ही त्या घाटकोपरला जो आहे लालबागच्या राजाचं दर्शनासाठी आलेलो होतो. खरं आमचं चुकलं, आम्ही आधी ना गिरगावला जायला हवं होतं, गिरगाव चौपाटीला, आणि तिकडून मग सगळे गणपती बघत इथं यायला हवं होतं. पण आम्ही आधीच एक्साइटमेंटमध्ये ना इथं येऊन थांबलेलो आणि आम्ही लिटरली 9ला वगैरे आला असेल, 8:30-9ला. आणि आम्हाला कळलं Lalbaugcha raja इथं घाटकोपरला ना 12-12:30च्या दरम्यान होतो. आणि इतका वैताग आला, म्हणजे लहान मुलांनी इतका वैताग दिला ना, प्रत्युष तर अजिबात थांबायला तयार नव्हता. घरी चल घरी चल, म्हणजे लिटरली इतका त्रास दिला ना त्याने खूप, म्हणजे त्याला घेऊन मी उभी होते कडेवरती. आणि फायनली ती वेळ आलेली आहे ज्याच्यासाठी आम्ही एवढं 4 तास इथं उभे राहिलेलो. खूप भारी वाटत होतं, म्हणजे हा माहोलच खूप वेगळा आहे. म्हणजे मी पहिल्यांदाच एक्सपिरियन्स केलं. दरवर्षी आम्ही जेव्हा लालबागच्या राजाला जातो ना तेव्हा डायरेक्ट म्हणजे त्यांचं जे आहे ना तिकडेच जातो, म्हणजे तसं दर्शन घेतो. यावेळेस मी पहिल्यांदा जे आहे अशी मिरवणूक वगैरे बघितलं आणि एवढं भारी वाटत होतं. म्हणजे 30-32 तास वगैरे लालबागच्या राजाची मिरवणूक चालू असते आणि एवढा जोश एवढा जल्लोष करतात ना, म्हणजे कार्यकर्ते त्यांचे असतील किंवा बाकीची लोकं एवढी गर्दी करतात, एवढी गर्दी करतात, पण एवढ्या सगळ्या गर्दीतसुद्धा खूप भारी वाटतं. म्हणजे ते माहोलच काय वेगळा असतो, खूप भारी वाटत होतं. आणि बघा लालबागचा राजा जे आहे फायनल इथपर्यंत आलेले होते. म्हणजे घाटकोपरला आम्ही होतो, गिरगाव चौपाटीपासून थोडा एक 10-15 मिनटाच्या अंतरावरती असेल. आणि फायनली ती वेळ आली होती आणि इतकं भारी वाटत होतं मला. माझा खरंच हा फर्स्ट एक्सपिरियन्स होता आणि मस्त वाटलेलं. पण मुलांनी त्रास दिला ती गोष्ट वेगळीच आहे, पण एवढ्या गर्दीतसुद्धा भारी वाटत होतं. म्हणजे दर्शन घ्यायला पण खूप मस्त वाटत होतं ना. आणि खूप जवळ होतो आम्ही लालबागच्या राजाच्या, त्याच्यामुळे असलं भारी वाटत होतं ना, खरंच खूप मस्त वाटत होतं. तर इथे ना लालबागच्या राजाची मूर्ती व्यवस्थित दिसत नाही आहे त्या लाईट्समुळे. आणि सगळ्या लोकांचे ना मोबाईल पण वरती असल्यामुळं खूप जास्त प्रॉब्लेम होता. आणि मी एवढ्या गर्दीतून सुद्धा व्हिडिओ घेणं खूप कठीण झालेलं, म्हणजे जिथं पाय ठेवायला पण जागा नसते ना, एवढे धक्काबुक्कीत पण मी व्हिडिओ घेतला थोडाफार. आणि त्याच्यानंतर मी सुद्धा मस्त जे आहे मन भरून लालबागच्या राजाला बघितलं. कारण तिथं जरी आपण दर्शनाला गेलो ना लालबागच्या राजाच्या इथं, तरी खूप तिथं धक्काबुक्की करतात आणि पटापट पटापट ढकलत असतात, दर्शन असं व्यवस्थित मिळत नाही. पण इथं पहिल्यांदा एवढं भारी जे आहे ते दर्शन मिळालं, म्हणजे एवढ्या वेळ बघता आलं लालबागच्या राजाला आणि खरंच भारी वाटलं बघा. एवढ्या जवळ होतो आम्ही. आणि मग रात्री 12-12:30 नंतर आम्ही निघालेलो आहोत. चला बाय, भेटूया उद्या एका नवीन ठिकाणी. बाय.